चला एक हेडिंग लिहा, भारत जागतिक कितवी अर्थव्यवस्था? चौथी अर्थव्यवस्था. त्याचा आपण सगळे डायमेन्शन बघण्याचा प्रयत्न आपण करू. खरंच झाली का सर? खोटंच सांगून नाही राहिले सर ते बिहारच्या निवडणुकीमुळे. हा सगळं आपण बघू, कोण सांगितलं, कसं सांगितलं, का सांगितलं, खरंच बनली का? सर्वात महत्वाचा सर, भारत पुढे गेला की जपान मागे आला? आणि आपण बेसिक रेग्युलर लेक्चरमध्ये मी आधी म्हटलं होतं की 3 नंबर पर्यंत भारत सहज चालला जाईल, जरी काही झालं नसलं तरी. कारण रिझन काय त्याचं, आपण पुढे जाण्यापेक्षा जपान जर्मनी प्रॉब्लेममध्ये आहे. जपान मागच्या 1 वर्षापासून प्रॉब्लेममध्ये आहे आणि जर्मनी पॉलिटिकल प्रॉब्लेममध्ये आहे. ठीक आहे, तर साहजिक आहे पुढच्या 2.5 वर्षात म्हणजे पुढच्या निवडणुकीपर्यंत भारत किती नंबरवर होईल? 3. पण पहिली दुसरी शक्य नाही. ठीक आहे, का नाही आहे बघू आपण. चला हेडिंग लिहा, भारत जागतिक चौथी अर्थव्यवस्था. सगळे dimensions one by one one by one आपण बघण्याचा प्रयत्न आपण करू. चला पहिली गोष्ट की सर असं कोणी सांगितलं भारत जागतिक चौथी अर्थव्यवस्था बनली? तर असं सांगितलं त्या संस्थेचं नाव आहे IMF, international monetary fund. बरोबर, IMF मार्फत भारत जागतिक काय बनली? चौथी अर्थव्यवस्था. आणि IMFचेच आकडेवारी हे प्रमाण आकडेवारी मानण्यात येते, बाकी कोणाचीच नाही आहे. ओके, मग IMF न सर कसं काय मोजलं? तर एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू एक रिपोर्ट इम्पॉर्टंट आहे, ज्याच्यावर आयोगानं ऑलरेडी 2 वेळा पूर्व परीक्षेमध्येच प्रश्न विचारून गेलेला आहे. त्याचं नाव आहे वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक, WEO म्हणतात त्याला, वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक. ओके, लक्षात ठेवायचं, जागतिक विकास अहवाल वर्ल्ड डेव्हलपमेंट आउटलुक हे वर्ल्ड बँक मार्फत, ठीक आहे, आणि वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक कोणामार्फत? IMF मार्फत, बरोबर. नॅशनल इकॉनॉमिक आउटलुक कोणामार्फत? RBI मार्फत. लक्षात राहील? अरे कळलं का रे? बरोबर. अरे बाबा, ग्लोबल लेवलवर RBIचं सारखं काम कोण करते? IMF करते ना. तर वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक जे कोणामार्फत प्रसिद्ध होते? IMF मार्फत. यानुसार भारत लक्षात ठेवायचं चौथ्या क्रमांकाची नॉमिनल GDP नुसार काय बनली? अर्थव्यवस्था बनली. कुठल्या GDP ना? नॉमिनल. ते पण शिकू आपण कशाला म्हणतात. तर कोणी सांगितलं भारत इकॉनॉमी बनली म्हणून? पटकन सांगा कोणी? IMF ने, बरोबर ना. कशामध्ये? वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक मध्ये. चला कळली इथपर्यंत. आणि कोण्या GDP नुसार? नॉमिनल. IMF nominal GDP मोजते. आता प्रश्न येतो what is nominal GDP? तर त्याच्या आधी एक रँकिंग बघून घेऊ आपण. हे लावलं का? त्याच्या आधी त्याला काय म्हणतात की थोडी रँकिंग. नंबर 1 वर कोण आहे? अमेरिका. नंबर 2 वर चीन, आणि नंबर 3 वर आता कोण गेला? इंडिया. आता बघा, जेव्हा आपण म्हणतो नॉमिनल GDP, बरोबर? आणि एक असते लक्षात ठेवायचं रिअल जीडीपी. चला कळलं? आता मला सांगा, पहिल्यांदा जीडीपी म्हणजे बऱ्यापैकी माहित असेल ना तुम्हाला की देशांतर्गत एका कालावधीमध्ये उत्पादित झालेल्या वस्तू आणि सेवा, थोबडमानाने देशामध्ये किती वस्तू आणि निर्माण झाल्या त्याचं कॅल्क्युलेशन म्हणजे जीडीपी. आता साध्या भाषेमध्ये जर समजा तुम्ही आजच्या वस्तूला बेस किमतीसोबत जर मोजलं, आजच्या वस्तूला बेस किमतीसोबत, तर त्याला म्हणतात रिअल जीडीपी, बरोबर? आणि दुसरं, आजच्या किमतीला, आजच्या वस्तूला आजच्या किमतीसोबत जर जोडलं त्याला म्हणतात नॉमिनल जीडीपी. समजलं? म्हणजे उदाहरणार्थ समजा हा मोबाईल आहे, बरोबर? या मोबाईलला जर तुम्ही बेस जिथून जीडीपी मोजायला सुरुवात केली होती ते बेस इयर म्हणतात ना, त्याच्यासोबत कॅल्क्युलेशन करून जर मोजलं तर रिअल जीडीपी, आणि या मोबाईलला आजच्या किमतीसोबत मोजलं तर नॉमिनल. एक साधं उदाहरण देऊन सांगू का? बघा, एक साधं उदाहरण देतो. समजा तुम्हाला सेकंड हँड गाडी विकायची आहे. समजा तुम्ही स्कूटी ऍक्टिवा घेतली, ती ऍक्टिवा घेतली 2010ला, तेव्हा ती होती 50,000ची. आज मला सांगा ती कितीची असेल? 1 लाखाची, बरोबर? आता बघा, मग 2010ची गाडी 2025 मध्ये मी विकत घेत आहो. मग त्याला म्हणतो, अरे बाबा, तो काय म्हणतो विकणारा, अरे आज या गाडीची किंमत 1 लाख आहे, मी तुला ती गाडी कितीमध्ये देत आहो म्हणते, 75% डिस्काउंट करून कितीमध्ये, 25 मध्ये. तो म्हणतो नको नको, जेव्हा तू घेतली होती ना ती प्राइस सांग. अरे कळलं का रे, ती प्राइस सांग. आता कळलं का, जेव्हा तू घेतली होती त्याच्या किमतीसोबत ऍडजस्ट म्हणजे रिअल जीडीपी आणि आजच्या किमतीसोबत म्हणजे नॉमिनल जीडीपी. सिंपल भाषेत या दोन पैकी इन्फ्लेशन कशामध्ये ऍड असेल? रिअल आणि नॉमिनल मध्ये महागाई कशामध्ये ऍड असेल? नॉमिनल मध्ये, ना की रिअल मध्ये. समजलं? आयोग असेच प्रश्न विचारत आहे की पुढील पैकी कोणत्या प्रकारच्या जीडीपी मध्ये इन्फ्लेशन काय इन्क्लूड आहे, कशामध्ये? नॉमिनल मध्ये, ना की रिअल. आणि दोघाला जर भागितलं तर जीडीपी डिफ्लेटर निघते. ठीक आहे, चला तर कशानुसार नॉमिनल म्हणजे IMF न कसं मोजलं रे, कसं मोजलं? आजच्या वस्तूला आजच्या किमतीसोबत. चला कळलं? आणि त्याच्यानुसार भारत कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था ठरली? चौथी. ठीक आहे. आणि मग नीती आयोगाचे सीईओ आपले आले सुब्रमण्यम साहेब, बरोबर? त्यांनी असं म्हटलं, तुम्हाला माहित आहे का भारत चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली? हे मी नाही म्हणत, कारण त्यांना माहित आहे याच्यावर विश्वास नाही म्हणून. हे कोण म्हणते? IMF म्हणते, म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक आउट, त्याला माहिती आपल्याला विश्वास नाही म्हणून. आणि झाली असेल आपल्यानुसार तरी लोक म्हणले असं कसं. आणि मग मी याचं अपोजिशनचे कॉमेंट बघितले आणि काँग्रेसने एक्सेप्ट केलं की चौथ्या क्रमांकाची बघितली. फक्त काँग्रेसचं म्हणणं एवढं आहे की तुम्ही पर कॅपिटल इन्कमवर मोजा. काँग्रेसचं म्हणण्यापेक्षा पर कॅपिटल इन्कमवर, प्रति व्यक्ती उत्पन्न माहिती आहे भारताचं किती आहे सध्या 2025 मध्ये? भारताचं प्रति व्यक्ती उत्पन्न समजते, प्रति व्यक्ती उत्पन्न समजते का रे? भारताचं प्रतिव्यक्ती उत्पन्न 2880 प्रोजेक्टेड आहे. ओके, डॉलर, हा US dollar 2880. आणि तुमच्या माहितीनुसार या निकषावर भारत जागतिक क्रमवारी जर बघितली तर भारत 141व्या क्रमांकावर आहे प्रतिव्यक्ती उत्पन्नामध्ये. समजलं? आणि भारत केव्हाही 141च्या समोर राहील. तुम्ही म्हणाल का बरं? कारण प्रतिव्यक्ती उत्पन्न कोणासोबत काढतात? लोकसंख्येसोबत काढतात. टोटल जीडीपी भागीला लोकसंख्या, बरोबर नाही का? तिथं आपली 140 कोटी आहे. अरे कळलं का रे? म्हणून छोटे जे देश असतात त्यांचं प्रतिव्यक्ती उत्पन्न जास्त असते आणि मोठे देश असतात त्यांचं प्रतिव्यक्ती उत्पन्न कमी असते. कळलं का? त्यामुळे निगेटिव्ह लिहायचं असेल, बोलायचं असेल तर हे आकडे वापरायचे. कळलं ना? समजलं का? अरे तुम्ही काय सांगता 3 नंबरची अर्थव्यवस्था प्रतिव्यक्ती उत्पन्नामध्ये 141व्या क्रमांकावर आहे तुम्ही. व्यक्तीचा संबंध क्रमांकासोबत नाही, प्रतिव्यक्ती उत्पन्नासोबत आहे. समजलं का रे? त्यामुळे भारत लक्षात ठेवायचं चीनपेक्षा मागे आहे बरं का. चीन 141 म्हणजे खूपच झालं ना, भूटानच्या मागे आहे 141. म्हणजे भारत त्याला काय म्हणतात की लो मिडल क्लासमध्ये येतो प्रतिव्यक्ती उत्पन्नाच्या बाबतीमध्ये. हे प्रोजेक्शन आहे 2860 ऍक्च्युली आहे भारताचं प्रतिव्यक्ती उत्पन्न. सगळं आकडेवारी बरोबर. आणि एक वेळा इकॉनॉमी बघून घ्या. ओके, नंबर 1, नंबर 2, नंबर 3. चला चलो चलो. नीरज काय म्हणतो रे? Yes yes yes, nominal GDP, real GDP, हा करेक्ट. कारण नॉमिनल जीडीपी जास्त असेल की रिअल जीडीपी? नॉमिनल की रिअल? नॉमिनल जास्त असेल. का बरं असेल? असर भाववाढ असेल त्याच्यात. चला युएस भाऊ किती रे? युएस किती? 30 ट्रिलियन. किती? 30. आपण किती? 4. कळलं का? जोक म्हणून डोनाल्ड ट्रम्प असाच ट्रीट करतो का? अरे मी सोडवलं म्हणते भांडण, मी सोडवलं, 48 तास जागलो म्हणजे मी भांडण सोडवायला. भारत पाकिस्तान रे खानदानी आहे ना, बघा ना, 30 ट्रिलियन. कळलं का? -10, 19 ट्रिलियन. कोण? 10चा फरक आहे, विचार करा. म्हणतो तो जागतिक सरपंच आहे ना तो कोण? अमेरिका. अरे बाबा जेवढं आपलं बजेट आहे, जेवढं आपलं डिफेन्स बजेट आहे, जेवढं सॉरी आपली इकॉनॉमी आहे, तेवढं भाऊचा डिफेन्स बजेट आहे. आता कळलं का तुम्हाला या आकड्यावरून? जरी तो पैदल असेल पण तरी हे आकडे, अरे प्रत्येक जणच हे स्ट्रॉंग असते असं नाही आहे ना. त्यात बघा 30 ट्रिलियन, भाऊ 19 ट्रिलियन, जर्मनी 4.7. हा बघा 14187 आणि 41 आहे सर, एकचाच फरक आहे, 7 आणि 6. बघा झूम करतो, बघा बघा बघा, हा कसा आहे ब्रँडिंग. हा पण कन्फर्म आहे की जपान वर येणार नाही. का येणार नाही मी करतो चर्चा 2 मिनिटांमध्ये. जपान येत वर आता सांगतो, त्याचं मेन मेन ते लेक्चर आहे आपलं. हे अख्ख्या गावाला माहिती आहे भारत चौथ्या क्रमांकावर गेली म्हणून रे. बघा 4187 आणि 4186 हा तर शक्यच नाही आहे, कारण ते पॉलिटिकल गडबड आहे. फ्रान्स पण गेला, इटली, कॅनडा आणि ब्राझील. ब्राझील स्वतः कम्पेअर करतात. ठीक आहे, चला लक्षात राहील. कधी कधी जोडायला प्रश्न येऊ शकतो कोणती इकॉनॉमी किती ट्रिलियनची आहे. आता बघा एक गोष्ट, भारत नंबर 2 वर कधी जाणार? भारत नंबर 2 वर जाणार नाही भाऊ गौरव. हा हा, स्वप्नात बघून घे. हा, काही काही रिअल फॅक्ट आहे बाबा, काही काही गोष्टी समज. अरे विषय कळला का? आपल्यासारखं थोडी आहे की IPS बनला आणि रोज सस्पेंड करत आहे, ते स्वप्नातले आहे. अरे का 2 ट्रिलियनसाठी तो थांबला पाहिजे. कोण? चीन. आणि तुम्ही चालले पाहिजे. अरे भाऊ कळलं का माझं म्हणणं काय? तो थांबला पाहिजे आणि तुम्ही चालले पाहिजे, तर तर ठीक आहे. म्हणजे आता आपली ग्रोथ त्याच्यावर डिपेंड आहे. कोणावर? समोरच्यावर. तो नापास केव्हा होते? हा चला लक्ष द्या. हे भाऊ ऐक रे, घाबरू नका. लक्ष द्या. भारत स्वतंत्र केव्हा झाले रे? 1947 पासून तर 2014 पर्यंत. 14 म्हणजे बेंचमार्क इयर आहे ना आपला, आता मोजायचा. इथपर्यंत इकॉनॉमी फक्त 2 ट्रिलियन होती आपली. म्हणजे किती वर्ष मोजा हे? 50 नाही 65, बरोबर ना? एवढे व्हायला 2 ट्रिलियन, 63 वर्ष ना, 2 ट्रिलियन लागले, 2 एवढे वर्ष लागले. पण लक्षात ठेवायचं 2014 सॉरी ते 2025 या दरम्यान भारत किती झाली? 10 वर्षात 2 ट्रिलियन वाढली. सर काही गडबड तर नाही? नाही गडबड काहीच नाही, काळजी करू नका. भारत ग्रो करत आहे. हेच असते राजकीय स्थिरतेचं वैशिष्ट्य. कळलं का? पॉलिटिकल स्टॅबिलिटी असले ना, हा त्याचं कारण आहे. कारण भारतानं LPG सुरू केलं, पण भारतात राजकीय अस्थिरता आहे. अरे 91 पासून 95 पर्यंत PV Narasimha Rao यांनीच पूर्ण कार्यकाळ केला, काँग्रेसचे होते. त्यांच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी. तुम्हाला क्रम तरी माहिती आहे का रे? मी जर क्रम विचारला ना, एवढे पोरं तुम्ही इथं बसून आहे, तुम्हाला क्रम माहित नाही की PV Narasimha Rao नंतर कोण कोण आले. देवेगौडा, इंदरकुमार गुजराल, अटल बिहारी वाजपेयी, अटल बिहारी वाजपेयी आणि अटल बिहारी वाजपेयी. कळलं विषय? कळला का? मग डॉक्टर मनमोहन सिंग साहेब, म्हणजे खऱ्या अर्थानं त्याला काय म्हणतात की इथं 14चा अर्थ म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचा पण काळ आहे ना. खऱ्या अर्थाने इकॉनॉमी मध्ये बूस्ट कुठून झाली? 2009 पासनं.
9 पासून 9, कारण तिथं काँग्रेस पहिल्यांदा स्थिर गव्हर्नमेंट राहिली. म्हणजे 9 पासून भारतात स्टेबल गव्हर्नमेंट आहे. स्टेबल गव्हर्नमेंटचा अर्थ हा होत नाही एका पक्षाचं, स्टेबल गव्हर्नमेंटचा अर्थ होतो त्या पक्षाला मेजॉरिटी. समजला की इथपर्यंत? हे बा, त्यामुळे एवढी लागली. हे आकडे लक्षात ठेवायचं, म्हणजे इंडिया ग्रो करत आहे. समजली इथपर्यंत? तर त्यात आकडेवारी ठीक आहे. मग आता प्रश्न येतो एक, तो म्हणजे काय की सर जपान म्हटल्यावर तर सर एक ब्रँड होता आहे नाही का, मेड इन जपान, बरोबर नाही का? आणि तो कसा काय मागे गेला, मला विश्वास नाही बसत सर. अरे आपल्या ओळखीचा एखादी पास झाला, आपला विश्वास बसतो का? आपण दाखव खरंच नाव आहे का? कळलं का? आणि तो जर समजा तिकडला झाला तर मग ब्रँड आहे म्हणते भाऊ. अरे कळलं का रे? असं आहे. ऍक्च्युली जपान मागच्या 1.5 वर्षापासून ट्रॅपमध्ये आहे. कुठल्या ट्रॅपमध्ये? तर जपानचे 2-3 प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपण हेडिंग लिहू इथं. ओके, जपानचा प्रॉब्लेम काय झाला? आणि माझं वैयक्तिक मत आहे जपानच्या प्रॉब्लेममुळे भारत नंबर 3 वर गेला बरं का. कोणामुळे? जपान. जर्मनी पण रेसमध्ये आहे, कारण जर्मनीमध्ये राजकीय अस्थिरता आहे. विषय कळला का? आता जपानचा प्रॉब्लेम काय बघा, जपानमध्ये एजिंगची समस्या आहे नंबर 1, आणि एजिंगच्या समस्येमुळे तिथं लेबर प्रॉब्लेम आहे. आता लेबर प्रॉब्लेम कसा आहे बघा, तिथे सिच्युएशन कशी आहे, म्हणजे स्टॅगफ्लेशन आहे तिथं 0.06% इकॉनॉमी ग्रो करत आहे. स्टॅगफ्लेशन म्हणजे कसं, सुरुवातीला सेव्हिंग ट्रॅप आला. सेव्हिंग म्हणजे एका व्यक्तीला 4-4 कामं होते. किती कामं? 4-4 कामं. आता 4 कामं जर मिळाले, आता पगार जर तुफान मिळाला तर मला सांगा मी कर्ज घेणार का? नाही घेणार का? नाही घेणार. त्यामुळे बँक जर कर्ज दिलं नाही तर बँक लॉसमध्ये जाईल की प्रॉफिटमध्ये? लॉसमध्ये जाईल. कर्ज दिल्यानंतर बँक प्रॉफिटमध्ये येईल ना. म्हणून जपानी बँक बघा 0.001% न बाहेर कर्ज देते. हे त्यामुळे. दुसरं काय झालं की माझ्या गरजा पूर्ण झाल्या, मग एक वेळ अशी येते, आता मी काय विकत घेऊ? अरे समजलं का रे? अरे कळलं का? समजा तुम्हाला नोकरी लागली, तुम्ही काय कराल, पटापटा छोटे छोटे वस्तू घेऊन टाकाल. एक वेळ अशी येईल, आता काय घ्यावं, त्यामुळे तिथं प्रोडक्टिव्हिटी कमी झाली. समजलं? आणि दुसऱ्या बाजूनं अमेरिकेची अस्थिरता, या सगळ्यांचा परिणाम म्हणजे जपान ट्रॅकमध्ये आला आणि म्हणून इकॉनॉमी मागच्या 1-1.5 वर्षापासून खाली आहे आणि रिकव्हर होण्याची शक्यता नाहीये. विषय कळलं? त्यामुळे जपान आणि आपल्यामधला गॅप हा अजून वाढेल. समजलं? जपान आणि आपल्यामधला गॅप हा काय अजून वाढेल. चला कळलं इथपर्यंत? म्हणजे आपण समोर जाऊ कारण तो खाली येणार आहे. समजलं?
आपण समोर जाऊ कारण तो खाली येणार आहे, बरोबर. आणि म्हणून त्याला काय म्हणतात की नीती आयोगाचे सीईओ साहेब आपले वारंवार ओरडत होते, असं आपलं तसं आपलं ॲग्री आपली हे आपली आपलं काही नाही, आपलंही सध्या डाऊनच कार्यक्रम आहे, पण त्याचा आपल्यापेक्षा डाऊन कार्यक्रम आहे. कोणाचा? जपानचा. चला कळली इथपर्यंत. आणि आता नंबर 3 वर हा बघा कोण आहे? जर्मनी, जवळच आहे. फक्त थोडं तुम्ही वर गेले पाहिजे आणि भाऊ थोडा खाली आला पाहिजे. मग सर याचा फायदा काय होतो सर, याचा बेनिफिट काय होतो? हे नंबर 1 नंबर 2चा याचा बेनिफिट फक्त एवढाच होतो, इन्व्हेस्टमेंट येते, काय ते गुंतवणूक येते आणि तेवढी इकॉनॉमीला अजून काय मिळते? चालना मिळते. बस एवढा बेनिफिट आहे, बाकी काहीच नाही. पण भारत अजूनही प्रतिव्यक्ती उत्पन्नामध्ये अतिशय काय डाऊन आहे किंवा खाली आहे. ठीक आहे, चला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू लक्षात राहील. World economic outlook by IMF, शाबास. World development report by World Bank. चला कळलं. चला किती क्रमांकाची अर्थव्यवस्था? 4. आणि आकडे राहील लक्षात. जर प्रश्न आला तर तो माहिती आहे फोकस कशावर करणार? स्क्रीनवर बघा, तो फोकस करणार ते 30 त्याच्यावर नाही, ते 507 231. अरे कळलं का रे? एकदम मायन्यूट करणार, त्यामुळे आकडे बरोबर काय ठेवा लक्षात असू द्या ते. चला कळलं. जपानमध्ये काय?